नमस्कार दर्शकांनो, चॅनलवर आपला सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे इराचे डिप्रेशन. करूया सुरुवात. बाबा, मी डिप्रेशनमध्ये जातीये, बाबांच्या पाशी जात इरा म्हणाली. कुठे जायची गरज नाही आहे संध्याकाळच्या वेळी, घरात बसा आता, पेपरातून डोकं वर न काढता बाबा म्हणाले. ठीक आहे, सातच्या आत परत ये म्हणजे झालं. मोबाईलवरची नजर न हटवता आई, अगं मोठ्यांना नमस्कार करून जावं बाहेर जाताना. इथे आजी ती जप करत होती. अशा प्रकारची कार्टून क्लिप खूप लोकांनी पाहिली असेल माझ्यासारखी, पण यात पुढे काय होतं माहिती आहे का तुम्हाला? ते आता तुम्ही माझ्या या लेखात वाचा. इरा अतिशय म्हणजे जाम वैतागली. काय उपयोग मनातलं मोठ्यांना सांगण्याचा, त्यांना तर काही कळतच नाही आमच्या मनातलं, असं पुटपुटत तिने आपला फोन उचलला आणि ते बाहेर पडली. कोणाचंही तिच्याकडे लक्ष नव्हतं. थोड्या वेळाने पेपर वाचून संपल्यावर बाबांनी इराला हाक मारली, इरा कुठं आहे? तर आजी म्हणाली, अगं बाळ दिवा लाव देवापुढं. इरा होमवर्क झालं का? आई म्हणली. पण इरा होतीच कुठे तिथे काय ऐकायला. ती तर कधीची पार्कमध्ये पोचली होती आणि आपल्या ग्रुपबरोबर बसून आपल्या आईबाबांच्या आणि आजीची गंमत सांगत होती. सगळे जोरजोरात हसत होते. तिकडे इराच्या घरात एकच गोंधळ उडाला होता. कुठं गेली इरा? काय म्हणत होती ग इरा? बाबा विचारते झाले. डिप्रेशन काय? मला तर कॉम्प्रेशन माहिती आहे, काय आहे डिप्रेशन? ते म्हणाले. बाबा पंप मॅन्युफॅक्चरिंगमध्ये नोकरी करायचे. ते आईवरच उसळले. तुला नाही कळलं का ती काय बोलते ते? आई ना तू तिची. मला कसं हो कळणार? मी तर सदैव सप्रेशनमध्ये असते तुमच्यामुळं. सप्रेशन, रिप्रेशन आणि ऑपरेशन, कसलं मेलं हे जिणं. आईनं वेगळा सूर लावला. तिने हल्लीच महिला जागृती मंडळ जॉईन केलं होतं. नेहमी मिटिंगा असायच्या त्यांच्या, त्यामुळे ती असंच काही बाई बोलायची. आईच्या तिरकस बोलण्याकडे बाबांनी सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं. आणि तू रे सारखा डोळ्यासमोर इंग्रजी पेपर धरून इम्प्रेशन मारतोस की काय सर्वांवर? आजी बाबांवर डाफरली. इतकं असून लेकीला फोन करायची साधी गोष्ट काही कुणाला सुचली नाही. सगळे अगदी काळजीत होते. गेली कुठे पोर? हल्ली काय काय ऐकायला येत असतं.
तेवढ्यात धाडकन समोरचं दार उघडून इराच आत आली. काय ग, न सांगता कुठं गेली होतीस आणि हसतेस काय अशी? सगळ्यांनी आता तिच्यावरच तोफा डागल्या. काय सांगायचं बाबा, घरात कुणालाच तर काही कळत नाही मी काय बोलते ते. पण आता पार्कमध्ये जाऊन आल्यावर कसं फ्रेश वाटतंय बघा मला. I have decided something to tell everything to my friends only. It's fun to share things with friends. It's absolutely fabulous. Ira फार खुशीत होती. शुद्ध मराठीत नाही का बोलतायत तुला? आजी ओरडली. तिला इराचं इंग्लिश कळायचंच नाही. इराला अगदी हसू यायला लागलं. हो सांगते ना गं आजी. मी म्हणाले, आता मी फक्त माझ्या मित्रांना सगळं सांगणार आहे, तुम्हाला नाही. म्हणून ती आपल्या खोलीमध्ये निघून गेली. ॲ मित्र? आजीची जपाची माळ जागच्या जागी थांबली. आईनं काहीतरी बोलायला तोंड उघडलं होतं, ते उघडं राहिलं. बाबांनी चक्क कपाळावर हात मारला. मुलींना मैत्रिणी असतात, पण मित्र? आणि तेही इतक्या लहान वयात. त्यांच्या लक्षातच आलं नाही मुळी की इंग्लिश मीडियमला घातलेल्या आपल्या लेकीने फ्रेंड्सचं भाषांतर मित्र म्हणून केलं आहे. तिला म्हणायचं होतं मित्रमैत्रिणींचा ग्रुप. अत्यंत खुश झालेली इरा आपल्या खोलीमध्ये गुणगुणत होती. तिचं डिप्रेशन पार पळालं होतं. आता डिप्रेशन म्हणे मध्ये जाण्याची पाळी घरातल्या मोठ्यांची होती. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा ही विनंती.